एका मोठ्या शहराच्या एका कोपऱ्यात एक म्हातारी राहत होती. तिचं नाव होतं रमा. रमाचं आयुष्य खूप साधं होतं. ती दिवसभर आपल्या खिडकीपाशी बसून बाहेरच्या जगाकडे पाहत असे. तिला दिसणारे लोक, धावणारी मुले आणि वाहणाऱ्या गाड्या पाहून तिला स्वतःच्या तरुणपणाची आठवण येत असे. रमाच्या आयुष्यात एक गोष्ट अशी होती जी तिला खूप आवडत होती. ती म्हणजे सकाळी येणारा सूर्यप्रकाश. दररोज सकाळी सूर्य उगवताच त्याचा एक किरण रमाच्या खोलीत येऊन पडायचा. रमाला तो किरण तिच्या आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण वाटायचा. एके दिवशी एका उंच इमारतीच्या बांधकामामुळे रमाच्या खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश बंद झाला. रमा उदास झाली. तिला वाटले की तिच्या आयुष्यातून आनंद निघून गेला आहे. ती दिवसभर खिडकीपाशी बसून होती, पण आता तिला काहीच दिसत नव्हते, फक्त एक मोठी भिंत. रमाची उदासी पाहून तिच्या नातवाने तिला विचारले, "आजी, तू का उदास आहेस?" रमाने त्याला सांगितले, "माझ्या खिडकीतून येणाऱ्या सूर्यप्रकाश आता येत नाही." नातवाला रमाची मनाची अवस्था समजली. त्याने काहीतरी करायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नातवाने एक आरसा घेतला आणि तो असा ठेवला की सूर्यप्रकाश आरशावर पडून थेट रमाच्या खोलीत येईल. जेव्हा सूर्यप्रकाश रमाच्या खोलीत आला, तेव्हा रमा खूप आनंदी झाली. तिने नातवाला मिठी मारली आणि म्हणाली, "तू माझ्यासाठी सूर्यप्रकाश परत आणलास." नातवाने हसून उत्तर दिले, "आजी, सूर्यप्रकाश कधीच दूर जात नाही. फक्त आपल्याला त्याला पाहण्याचा मार्ग शोधावा लागतो." कथेतील बोध: म्हातारपण म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर तो एक नवीन प्रवास आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना घाबरू नये, कारण प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी एक मार्ग असतो. फक्त तो शोधण्यासाठी प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.